मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण साक्ष याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये टेस्टिमनी असं म्हटलं जातं. मित्रांनो, गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जितका महत्त्वाचा मानला जातो तितकीच त्याची साक्षसुद्धा महत्त्वाची मानली जाते. साक्ष म्हणजे एक प्रकारे जाहीर केलेले मतप्रदर्शन असते. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे एखाद्या गोष्टीच्या सत्यतेबद्दल शपथपूर्वक केलेले विधान होय. मित्रांनो, कायद्याच्या नियमावलीमध्ये साक्ष विशेषतः एकतर लिखित स्वरूपात दिली जाते किंवा बोलूनसुद्धा दिली जात असते. गुन्ह्यातील प्रकरण हे अतिशय सशक्त होण्यासाठी साक्ष महत्त्वाची असते. न्यायालयसुद्धा प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या साक्षेवर विश्वास ठेवत असते. साक्षीदाराची साक्ष ही न्यायालयीन प्रकरणाला न्यायिक निवाड्याकडे नेत असते. न्यायालयाला न्यायिक बाजू समोर आणायची असते. न्यायालय हे न्याय देणारे दालन आहे आणि खरोखरच गुन्हेगारालाच शिक्षा व्हावी असे जर वाटत असेल तर साक्षसुद्धा तेवढीच खरी असावी लागते. मित्रांनो, काही प्रकरणामध्ये खोटी साक्ष दिल्या गेली, त्यामुळे गुन्हेगार मोकाट सुटले, त्यांना शिक्षा मिळालीच नाही. त्यामुळे न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या व्यक्तीला न्याय मिळू शकला नाही. हा एक प्रकारे अन्यायच आहे. त्यामुळे सद्यस्थितीत यामुळे न्यायपालिकेसमोर मोठे आव्हान निर्माण झालेले आहे. असे होणे थांबविण्यासाठी मानसशास्त्रज्ञांनी नवीन मापदंड निर्माण करणे गरजेचे आहे. मित्रांनो, ही माहिती होती साक्ष या घटकाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.